नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लाल बहादूर शास्त्री यांचे जीवन आणि कार्य या विषयावर सुंदर निबंध. लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते आणि भारतीय स्वातंत्र्य संग्रामात व राजकीय जीवनात त्यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव लाला बहादूर श्रीवास्तव होते, परंतु त्यांनी जातीयतेला विरोध करत श्रीवास्तव हे आडनाव सोडून दिले. त्यांना शास्त्री ही पदवी काशी विद्यापीठातून संस्कृतमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर मिळाली. लहानपणापासूनच लाल बहादूर शास्त्री यांच्यात देशभक्तीची भावना होती. त्यांचे वडील शारदाप्रसाद श्रीवास्तव हे प्राथमिक शाळेत शिक्षक होते आणि अल्पवयातच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांचे बालपण कठीण परिस्थितीत गेले. परंतु त्यांनी शाळेत उत्कृष्ट कामगिरी केली आणि पुढे वाराणसीच्या काशी विद्यापीठातून शिक्षण घेतले. त्यांना गांधीजींच्या विचारांचा खूप प्रभाव पडला आणि ते असहकार आंदोलनात सहभागी झाले. त्यांनी महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. स्वातंत्र्यानंतर शास्त्रीजींनी अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले. त्यांनी परिवहन मंत्री, गृहमंत्री आणि शेवटी पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारला. 1964 साली जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर त्यांनी भारताचे पंतप्रधानपद सांभाळले. त्यांच्या नेतृत्वाखाली देशाने अनेक आव्हाने पार केली. 1965 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झाले, तेव्हा शास्त्रीजींनी देशाचे नेतृत्व केले. त्यांनी सैन्याला प्रोत्साहन दिले आणि भारतीय जवानांनी शौर्याने पाकिस्तानला पराभूत केले. याच दरम्यान त्यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली, ज्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना आणि जवानांना प्रचंड प्रेरणा मिळाली. शास्त्रीजींची साधी राहणी आणि प्रामाणिक वागणूक यामुळे ते जनतेमध्ये अत्यंत लोकप्रिय होते. त्यांनी देशाच्या विकासासाठी अनेक योजना राबविल्या. त्यात हरित क्रांतीचाही समावेश आहे. त्यांच्या कार्यकाळात अन्न सुरक्षेवर विशेष लक्ष देण्यात आले, ज्यामुळे देशाची अन्न उत्पादन क्षमता वाढली. त्यांनी देशाच्या एकात्मतेला प्राधान्य दिले आणि विकासासाठी नेहमीच लोकहिताचे निर्णय घेतले. 11 जानेवारी 1966 रोजी ताश्कंद येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी ते ताश्कंद करारासाठी गेले होते, ज्याचा उद्देश भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव कमी करणे हा होता. त्यांच्या मृत्यूच्या कारणावर आजही संशय आहे, परंतु त्यांनी देशासाठी दिलेले योगदान अमूल्य आहे. लाल बहादूर शास्त्री यांचे जीवन आणि कार्य आपल्याला साधेपणा, कर्तव्यभावना आणि देशभक्तीचे महत्त्व शिकवते.
त्यांनी स्वातंत्र्यानंतर देशाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि भारतीय इतिहासात अजरामर झाले. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.